नमस्कार मित्रांनो, टी आर सी मराठीमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत. तर मित्रांनो, झी मराठी वाहिनीवरील लोकप्रिय मालिका पारू सध्या प्रेक्षकांमध्ये चर्चेचा विषय बनली आहे. मालिकेच्या कथानकात सध्या नवे वळण येताना दिसत आहे. या मालिकेत आता अभिनेता सक्षम कुलकर्णी याची दमदार एंट्री झाली असून मालिकेचा ट्रॅक अधिक रंजक बनणार आहे. सक्षम कुलकर्णीने याआधी मराठी चित्रपटसृष्टीत आणि छोट्या पडद्यावर आपल्या अभिनयाची छाप सोडली आहे. पारूमध्ये त्याची एंट्री एका महत्त्वपूर्ण भूमिकेसाठी झाली आहे. मालिकेच्या नव्या प्रोमोमध्ये सक्षमचा दमदार अंदाज पाहायला मिळतो आहे, ज्याने प्रेक्षकांची उत्सुकता आणखी वाढवली आहे. त्याच्या पात्रामुळे पारूच्या आयुष्यात नवे संकट येणार की नव्या आशा, याची चर्चा चाहत्यांमध्ये रंगली आहे. सक्षम कुलकर्णीने मालिकेत प्रवेश करताच पारूच्या आयुष्यात नवे बदल घडताना दिसणार आहे. विशेष म्हणजे त्याच्या पात्राची पारूच्या कुटुंबाशी असलेले संबंध आणि पुढील कथानक कशा प्रकारे उलगडेल याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे. मालिकेच्या चाहत्यांसाठी ही एक मोठी सरप्राईज एंट्री ठरली आहे. मालिकेतील या नव्या वळणामुळे पारू आणखी मनोरंजक होणार आहे. सक्षम कुलकर्णीचा प्रवेश ही केवळ एक पात्राची भर नव्हे, तर मालिकेच्या संपूर्ण ट्रॅकला दिशा देणारा निर्णय ठरणार आहे, असं म्हणायला हरकत नाही.